अमरावतीच्या राजकमल चौक ते राजापेठ रस्त्यावरील एका स्पा मसाज सेंटरवर सिटी कोतवाली पोलिसांनी काल धाड टाकली. यावेळी आतील ते दृश्य पाहून पोलिसांना धक्काच बसला. नेमकं असं काय घडलं पुढे पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार राजकमल चौक इथं एका इमारतीत वेश्या व्यवसाय सुरू असल्याची तक्रार येथील स्थानिकांनी पोलिसांकडे केली होती. मसाज सेंटरच्या नावाखाली या ठिकाणी गैरप्रकार सुरू असल्याची स्थानिकांना पोलिसांनी सांगितलं होतं. त्यानुसार पोलिसांच्या पथकाने या ठिकाणी धाड टाकली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार धाड टाकली. यावेळी काही तरुणी व तरुण अश्लील कृत्य करत असल्याचं त्यांना दिसलं. त्यांनी मसाज सेंटर येथून 3 तरुण व 3 तरुणींना अटक केली आहे. या मुली वेश्या व्यवसाय करत असल्याचं उघड झालंय. दरम्यान यापूर्वी देखील येथील नागरिकांनी स्थानिक नगरसेवकाला याची माहिती दिली होती. त्यांनी स्पा मालकाला हा धंदा बंद करण्यासाठी सांगितलं होतं, मात्र तरीसुद्धा हा गैरप्रकार सुरूच होता. यामुळे पोलिसांना याची माहिती देण्यात आली व ही कारवाई करण्यात आली. पोलिसांनी या कारवाई दरम्यान काही साहित्य देखील जप्त केलंय. जेव्हा पोलिसांनी धाड टाकली तेव्हा काही तरुणी या अंडरगार्मेंट्समध्ये बाथरूममध्ये गैरकृत्य करत होते.